नमस्कार, दिवाळी फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत sheveche ladoo. 2 kilo बेसन पिठाच्या योग्य प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट असे मऊ मऊ sheveche ladoo कसे तयार करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. साखर किती वापरायची, पाक कसा तयार करायचा हे देखील सांगितलेलं आहे. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
शेवेचे
sheveche ladoo आपण 2 किलोच्या प्रमाणामध्ये बनवत आहोत. त्यासाठी आपल्याला पीठ मळण्यासाठी मोठ्या आणि खोलगट भांड्याचा वापर करायचा, त्यामुळे पीठ व्यवस्थित मळता येतं. इथं मी वजनी प्रमाणात बरोबर 2 किलो इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आहे ते मी रेडीमेड वापरत आहे. तुम्ही जर का घरीच बेसन पीठ बनवलेलं असेल तर ते वापरलं तरी देखील चालू शकतं.
शेवेचे
लाडू बनवण्यासाठी आपल्याला जे बेसन पीठ वापरत आहोत ते अगदी बारीकसर असं दळलेलंच वापरायचं आहे. जास्तही जाड जाड बेसन पिठाचा वापर करायचा नाही. अगदी बारीक मैद्याप्रमाणे जे बेसन पीठ असतं तेच आपल्याला इथं लाडू बनवण्यासाठी वापरायचं आहे.
सर्वात
सर्वात आधी लाडूसाठी घेतलेलं बेसन पीठ आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्यामुळे पिठामध्ये असलेल्या गाठी गुठळ्या पूर्णपणे फुटल्या जातात आणि अगदी फ्लफी असं आपल्याला बेसन पीठ मिळतं. ते बेसन पीठ मळत असताना त्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. जर का आपण बेसन पीठ चाळून घेतलं नाही तर पीठ मळताना त्यामध्ये भरपूर गुठळ्या होतात आणि त्या पुढे जाऊन फोडणं देखील शक्य होत नाही. त्यामुळे न चुकता आपल्याला असं हे बेसन पीठ सर्वात आधी चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. इथं बघा पीठ चाळून झालेलं आहे.
त्यानंतर
यामध्ये आपल्याला मेजरिंग स्पूनने बरोबर अर्धा टेबलस्पून इतका बेकिंग सोडा घालायचा आहे, म्हणजेच खायचा सोडा. हा सोडा आपण जो पोहे खाण्याचा नॉर्मल छोटासा चमचा असतो त्याने मोजला तर बरोबर 1 चमचा भरतो. सोडा घातल्यानंतर बरोबर आपल्याला तेवढीच इथं हळद पावडर देखील वापरायची आहे. मेजरिंग स्पूनने अर्धा टेबलस्पून हळद पावडर आहे, त्याच स्पूनने मोजली तर बरोबर 1 चमचा हळद पावडर इथं मी वापरलेली आहे. हळदीमुळे लाडूंना रंग छान येतो. हळद घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. हळद पावडरऐवजी तुम्ही यामध्ये फूड कलर वापरला तरी देखील चालू शकतं. घातलेला बेकिंग सोडा आणि हळद पावडर आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे.
लाडूच्या
पिठामध्ये असा हा सोडा घातला तर आपले लाडू अगदी मऊ मऊ बनवून तयार होतात. त्यामुळे इथं मी अर्धा टेबलस्पून इतक्या खायच्या सोड्याचा वापर केलेला आहे. सोडा आणि हळद व्यवस्थित मिक्स करून झालं की लगेचच यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घ्यायचं आहे. लाडूचं पीठ मळत असताना एकसाथ खूप सारं पाणी घालायचं नाही, नाहीतर हे मिश्रण एकदम पातळ होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याला सुरुवातीला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. एकदा का हे पीठ घट्टसर मळून झालं की त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी लावत याला अगदी मऊसर असं करून घ्यायचं आहे. बेसन पिठालाच काही भागांमध्ये चणा डाळीचं पीठ असंही म्हटलं जातं. हे बेसन पीठ बघा तुम्ही खूप चिकट असतं, त्यामुळे विस्कर किंवा चमच्याने अजिबात मिक्स करता येत नाही. त्यामुळे आपल्याला याला व्यवस्थित असं हातानेच मिक्स करावं लागतं. अशा पद्धतीने बघा याला मी घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. मळून घेतल्यानंतर यामध्ये काही गाठी गुठळ्या किंवा बुडबुडे असतात ते अशा पद्धतीने आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. थोडं थोडं पाणी लावत अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती आपल्याला याला बनवून घ्यायचं आहे.
हे लाडूचं पीठ जास्तही घट्ट मळायचं नाही किंवा अगदी जास्तही पातळ करायचं नाही. अशा पद्धतीने अगदी सैलसर असं बनवायचं, त्यामुळे शेव पाडताना जास्त जड जात नाही. हे पहा, या पद्धतीने याला मी मळून घेतलेलं आहे. लाडूचं पीठ मळल्यानंतर यामध्ये अजिबात गाठी गुठळ्या झालेल्या नाहीत, अगदी प्लेन असं पीठ मळलं गेलेलं आहे. यामध्ये छोटे छोटे बुडबुडे दिसत आहेत, ते अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये जिरले जातात. पीठ मळण्यासाठी मला एक जग भरून इतकं पाणी लागलेलं आहे. 10 मिनिटांसाठी हे पीठ बाजूला ठेवते आणि तोपर्यंत एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते. शेव तळण्यासाठी आपल्याला मोठ्या कढईचा वापर करायचा, त्याचबरोबर कढई थोडीशी जाडसर असावी. शेव तळण्यासाठी आपल्याला थोडंसं जास्तीचं तेल कढईमध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने हे तेल मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला गरम करत ठेवायचं. तेल गरम होत आहे तोपर्यंत पीठ देखील 10 मिनिटांसाठी अगदी छान असं भिजलेलं आहे. इथं बघा, मी साच्यामधल्या 2 प्लेट्स घेतलेल्या आहेत. जी मोठ्या होलची प्लेट आहे ती मी साच्यामध्ये घालणार आहे. शक्यतो आपल्याला शेव बनवण्यासाठी मोठ्या होलच्या प्लेटचाच वापर करायचा आहे. ही प्लेट साच्यामध्ये घालत असताना प्लेटचा खरबडीत भाग आपल्याला बाहेरच्या बाजूने करायचा आणि अशा पद्धतीने ही प्लेट आपल्याला साच्यामध्ये सेट करायची आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला थोडंसं व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि चमच्याच्या मदतीने आपल्याला हे साच्यामध्ये भरायचं आहे. पीठ साच्यामध्ये भरत असताना अगदी छान असं दाबून दाबून भरायचं आहे, त्यामुळे आपली शेव मध्येच कुठेही तुटत नाही, अगदी अखंड शेव बनवून तयार होते. साच्यामध्ये इथं पीठ आहे ते भरून झालेलं आहे. तोपर्यंत तेल देखील छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. तेल छान तापलं आहे का नाही हे चेक करण्यासाठी थोडंसं पीठ टाकायचं. पीठ टाकलं की ते तळून लगेचच वरती येत आहे, म्हणजे तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. लाडू बनवण्यासाठी लागणारी शेव तळत असताना तेल छान कडकडीत गरम असावं. गॅस अजिबात लो किंवा मीडियम करायचा नाही, अगदी हाय गॅसवरतीच आपल्याला ही शेव तळायची आहे. त्यामुळे लाडूची शेव अजिबात कडक होत नाही, अगदी मऊ मऊ शेव बनवून तयार होते. हाय गॅसवरती शेव तेलामध्ये तळण्यासाठी घातली की अलटून पलटून दोन्ही बाजूने अगदी पटकन तळून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला ही शेव कढईमधून बाजूला काढायची. जास्त वेळासाठी देखील ही शेव आपल्याला या तेलामध्ये ठेवायची नाही, नाहीतर शेव पटकन कडक होते आणि आपले लाडू आहेत ते वातड होऊ शकतात. इथं बघा, शेवेचा पहिला घाणा आहे तो मी तळून घेतलेला आहे, अजिबात कच्चा राहिलेला नाही किंवा जास्त कडक देखील बनलेला नाही, अगदी मऊ मऊ असा मी याला तळून घेतलेला आहे. तळून घेतलेली शेव एका मोठ्या परातीमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने शेवेचा दुसरा घाणा देखील मी तुम्हाला तळून दाखवते. गॅस अगदी हाय ठेवायचा आहे, हाय गॅसवरतीच आपल्याला ही शेव बनवायची आहे. शेव तेलामध्ये तळण्यासाठी घातली की ती लगेचच आपल्याला एका बाजूने तळली की दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हाय गॅसवरतीच ही शेव आपल्याला तळायची आहे. याच पद्धतीने मी शेवेचे 2-3 वेढे आहेत ते तळून घेते आणि तळलेली शेव मी लगेचच चुरण्यासाठी घेणार आहे, कारण गरम गरम शेव पटकन चुरली जाते. ही शेव मी आज हाताने चुरणार आहे. लाडूची शेव कोमट आहे तोपर्यंतच हाताने पटकन चुरली जाते, त्यामुळे 2-3 वेढे काढून घेतले की लगेचच याला चुरून घेते. थंड झाल्यानंतर शेव हाताने चुरणं थोडंसं अवघड जातं.
जर का तुम्ही ही शेव मिक्सरला बारीक करणार असाल तर पूर्ण शेव तळून घेतल्यानंतर देखील तुम्ही याला मिक्सरला बारीक करू शकता, पण ही शेव मिक्सरला बारीक न करता मी हाताने चुरून घेते.
लाडूची शेव
हाताने बारीक केली तर त्याची पावडर तयार होत नाही, त्यामुळे याला मी हाताने बारीक करत आहे. मिक्सरला बारीक करत असाल तर त्याला जास्तही बारीक करू नका, थोडीशी जाडसर शेव बारीक करा. कधी कधी मिक्सरमध्ये त्याची जास्तच पावडर तयार होते, त्यामुळे याला मी हाताने चुरत आहे. तुम्हाला जर का एवढी जास्त क्वांटिटीमधली शेव हाताने चुरणं शक्य नसेल तर तुम्ही थोडी थोडी करून ती मिक्सरला जाडसर बारीक करून घेऊ शकता.
चला
तर मग मी याच पद्धतीने संपूर्ण शेव आहे ती तळून घेते. तळलेली शेव गरम गरम आहे किंवा कोमट आहे तोपर्यंतच त्याला मी चुरून घेते. मळून घेतलेल्या संपूर्ण बेसन पिठाची शेव तळून घेतली आणि त्यानंतर याला मी हाताने चुरून घेतलं. भरपूर अशी शेव बनवून तयार झालेली आहे.
यामध्ये
मी काही ड्रायफ्रूट घालणार आहे, सोबतच आपल्याला यामध्ये सुगंधाकरता विलायची पावडर घालायची आहे. इथं मी साखरेसोबत बारीक केलेली विलायची घेतलेली आहे, त्याचबरोबर बदामाचे काप, काजूचे काप, मनुके घेतलेले आहेत आणि मगज बी घेतलेले आहेत. आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटचा वापर करू शकता.
ड्रायफ्रूट
ड्रायफ्रूट घातल्यानंतर हे आपल्याला या शेवेमध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्यानंतर आपल्याला आता लाडू बनवण्यासाठी पाक तयार करायचा आहे. इथं बघा मी एक मोठं पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. 2 किलो बेसन पिठासाठी इथं आपल्याला बरोबर 1.5 किलो इतक्या साखरेचा वापर करायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक तांब्याभर इतकं पाणी घालते. तांब्याभर पाणी घातलं, त्यानंतर साधारणपणे अर्धा वाटी इतकं एक्स्ट्राचं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. गॅस ऑन करते आणि साखर विरघळेपर्यंत याला हलवत राहते. 2 किलो बेसन पिठासाठी 1.5 किलो साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. अगदी परफेक्ट गोडीचे लाडू बनवून तयार होतात. यामधली साखर आहे ती पूर्णपणे विरघळलेली आहे. याला एक उकळी काढलेली आहे. त्यानंतर गॅस आहे तो मीडियम करते. मीडियम गॅसवरती अधूनमधून हलवत आपल्याला हा पाक आहे तो एक तारी येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. पाक शिजत असताना पाकावरती अशा पद्धतीने फेस येतो किंवा पाक थोडासा फेसाळल्यासारखा दिसतो. अशा पद्धतीने बघा इथं पाक एकसंत झाला की याच्या कडेने आलेला फेस आहे तो आपल्याला एखाद्या चमच्याने किंवा उलटण्याने बाजूला काढायचा. त्यामुळे आपला पाक आहे तो अगदी पांढरा शुभ्र बनून तयार होतो. थोडा वेळ हा पाक मी शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर पाक घट्टसर देखील झालेला आहे, अगदी मधासारखा दिसायला लागलेला आहे.
छान आहे का हो? का थोडा शिजला काय? तर मग कोणाला गोळी करून घेतात ना, पाणी घ्यायचं हातात करून बघायचं, डायरेक्ट हातात गोळी केलं.
आता आपल्याला चेक करायचा आहे पाक एकतारी आलेला आहे का नाही हे. त्यासाठी पळीमध्ये मी थोडासा पाक घेतला, त्याला पूर्णपणे थंड केलं. पाक ओतल्यानंतर तुम्ही बघू शकता याची अगदी सहज अशी एकतार चालत आहे. त्याचबरोबर बोटाने चेक केलं तर बोटावरती देखील पाकाची एकतार चालत आहे, म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे.
व्हिडिओ बंदच आहे.
पाक चेक करत असताना गरम गरम पाक कधीच चेक करायचा नाही. पळीमध्ये थोडासा पाक घ्यायचा, तो थंड झाला की मगच अशा पद्धतीने आपल्याला त्याला चेक करायचा आहे.
हो काय बघा की.
एकतारी पाक आला की लगेचच गॅस बंद करायचा आहे. त्यापेक्षा जास्त पाक आपल्याला शिजवायचा नाही, नाहीतर आपल्या लाडूमध्ये साखर बनू शकते.
आता गॅस बंद केलेला आहे. लगेचच गरम गरम पाक आपल्याला या शेवेच्या मिश्रणामध्ये ओतायचा आहे. थोडं थोडं करत हा पाक मी या शेवेच्या मिश्रणामध्ये ओतते आणि पळीच्या मदतीने याला मी हलवून घेते. सर्व बाजूने या शेवेला हा पाक व्यवस्थित असा लागला पाहिजे अशा पद्धतीने यामध्ये पाक घालायचा आणि याला व्यवस्थित असं मिक्स करायचं. बनवून घेतलेल्या 1.5 किलो साखरेचा संपूर्ण पाक मी या शेवेमध्ये घालून याला व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता याला मी 10 मिनिटांसाठी झाकून ठेवते, जेणेकरून शेवेमध्ये पाक व्यवस्थित असा मुरला जाईल. हे मिश्रण आता कोमट होईपर्यंत आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. एकदा का मिश्रण कोमट झालं की 10 ते 15 मिनिटांमध्येच आपल्याला लगेचच याचे लाडू बनवण्यासाठी सुरुवात करायची आहे, कारण गरम गरम मिश्रणाचे लाडू पटकन वळले जातात. 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. हे लाडूचं मिश्रण मी झाकून ठेवलेलं होतं. याच्यावरचं झाकण काढते आणि हातावरती याचं थोडंसं मिश्रण घेऊन अशा पद्धतीने मी दोन्ही हाताने लाडू आहे तो बनवून घेतलेला आहे. मीडियम साईजमध्ये मी याचे लाडू बनवणार आहे. अगदी पटकन असा लाडू बनला जात आहे. अगदी परफेक्ट असं आपलं लाडूचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये अजिबात साखर वगैरे तयार झालेली नाही. अगदी परफेक्ट असा आपला पाक देखील शिजलेला होता. जर का तुमचा पाक कच्चा राहिला तर हे मिश्रण थोडंसं पातळ होऊ शकतं, त्यामुळे एकतारी येईपर्यंत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा. चला तर मग मी याच पद्धतीने संपूर्ण लाडू बनवून घेते. इथं बघा, मी संपूर्ण मिश्रणाचे लाडू आहेत ते बनवून घेतलेले आहेत. बनवलेल्या मिश्रणामध्ये साधारणपणे 100 लाडू बनवून तयार होतात. हे लाडू मी मीडियम ते मोठ्या आकारामध्ये बनवलेले आहेत. 2 किलो बेसन पिठामध्ये अगदी भरपूर लाडू बनवून तयार होतात. 2 किलो बेसन पिठासाठी 1.5 किलो साखरेचं योग्य प्रमाण वापरून तुम्ही देखील हे perfect sheveche ladoo एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. लाडू बघू शकता, अगदी परफेक्ट बनवून तयार झालेले आहेत. लाडूमध्ये अजिबात साखर वगैरे तयार झालेली नाही. त्याचबरोबर लाडू अजिबात पातळ किंवा त्यामध्ये पाणी देखील राहिलेलं नाही. अगदी परफेक्ट आणि मऊ लुसलुशीत असे आपले sheveche ladoo बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. हा लाडू बघू शकता तुम्ही, पटकन तुटला जात आहे. म्हणजेच अगदी मऊ असा आपला इथं लाडू बनवून तयार झालेला आहे. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेले हे sheveche ladoo एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.